नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, माफ करा, आपले चॅनल थोडासा प्रॉब्लेममध्ये अडकलं होतं, त्याच्यामुळं बऱ्याच दिवसापासून मी तुमच्यासमोर कथा सादर करू शकलो नाही. आपले हे चॅनल हॅक झाले असल्यामुळं मला काहीच करता येत नव्हतं, परंतु खूप मोठ्या प्रयत्नानंतर आणि खूप मोठ्या मेहनतीनंतर हे चॅनल मला परत मिळालं आहे आणि तुमच्यासमोर मी पुढची कथा सादर आता करणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता मी कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करत आहे. कथेचं नाव आहे सोनाली टिचर. या कथेचे या अगोदर आपण 3 भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा चौथा भाग सादर करणार आहे. आपली कथा सुरू करण्याच्या पूर्वी मी आपणास एक विनंती करू इच्छितो, जर माझ्याकडून काही चुकत असेल, कारण जवळपास 1 महिन्यापासून कसल्याच प्रकारची मी रेकॉर्डिंग केलेली नाही, त्यामुळं थोडंसं सांभाळून घ्याल अशा अपेक्षेसह कथेला सुरुवात करतो. तर मित्रांनो, सोनाली टीचर जशी आमच्या गावात आली, तिनं मला घरी बोलवून घेतलं. घरी बोलवून घेतल्यानंतर ती मला, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, तिनं मला या अगोदरच्या भागामध्ये झापूक झुपूक कसं करायचं हे तुला शिकवते म्हणून आतल्या खोलीमध्ये घेऊन गेली. आतल्या खोलीमध्ये मी पोहोचल्यानंतर मी तिला म्हणालो, मॅडम, हे झापूक झुपूक करायसाठी तुम्ही जर मला बोलवलं असतात, हे जर मला माहीत होतं ना, तर मी माझ्या मित्रांना घेऊन तुमच्याकडे आलोच नसतो. मी सरळ सरळ एकटाच आलो असतो आणि तुम्ही मला जे झापूक झुपूकचे धडे शिकवणार आहात ते धडे एकदम व्यवस्थितपणे शिकून घेतलो असतो आणि तुम्हाला पण मजा आली असती आणि मला पण, हो ना? मॅडम म्हणाली, तू जे म्हणतोस ना ते बरोबर आहे, माझंच थोडंसं बोलण्यामध्ये चुकलं. मी तुला घराकडे ये एवढंच सांगितले, परंतु मी जर तुला म्हणले असते की तू एकटाच ये, मी तुला झापूक झुपूक शिकवणार आहे किंवा काहीतरी वेगळं तुला शिकवायचं आहे, तर तू नक्की एकटाच आला असताच. मग ती पुढे मला म्हणाली, जाऊ दे आता, जे काही चूक झाली ना ते होऊ दे, झाल्या गेल्या गोष्टी विचार करण्यामध्ये किंवा त्यामध्ये परत परत टाईम घालण्यात काही मतलब नसतो. चल तुला आतल्या खोलीमध्ये मी तुला सर्व काही व्यवस्थित शिकवते, असं म्हणून सोनाली मॅडम मला आतल्या खोलीत घेऊन गेली. आतल्या खोलीमध्ये एक मस्तपैकी दिवाण टाकलेला होता. त्या दिवाणावर ती बसली. मित्रांनो, मी उभाच होतो. तिच्या अंगावर एक पारदर्शी गाऊन तिने घातला होता. मगाशी आंघोळ केल्यापासून ती एकदम मला खूपच सुंदर दिसू लागली होती. तिच्या अंगावर जे कपडे होते ते एकदम पारदर्शी होते. इकडून तिकडचं आरामामध्ये मी बघू शकत होतो. काही वेळासाठी तर मला एवढंसुद्धा वाटलं, कशाला कपडे घातले असेल ही, कपडे घातलेच नसती ना तरी पण भारी दिसली असती. परंतु आता मोठे लोक, त्यांच्या मोठ्या हौसी, सर्व काही वेगळं असतं, त्याच्यामुळं मी काही बोललो नाही. मला जे काही मिळते ना मला तेवढंच पाहिजे होतं, त्याच्यामुळं मी जरा शांत बसलो. थोडा वेळ गेला, ती शांतपणे बसून माझ्या शरीराला खालून वरपर्यंत बघत होती. मी तिला म्हणालो, मॅडम, किती वेळ मी उभा राहू आणि तुम्ही मात्र एकदम रिलॅक्सपैकी बसून काय करत आहात? तसं ती मला म्हणाली, तुला काय आता आमंत्रण द्यायची गरज आहे का, पलंगावर ये वर ये म्हणून?
मी हसलो आणि म्हणालो, तुम्ही बसलात म्हणून मी थांबलो होतो, मग थांब तसाच, असं मिश्किलपणे ती मला म्हणाली. मी म्हणालो, आता तुम्ही मला एवढं सांगितलं, आमंत्रण द्यायची गरज आहे का? म्हणजे तुम्ही मला जवळजवळ आमंत्रण दिलंच आहे ना, थांबा आलोच मी पण, असं म्हणून मी चटकन त्या पलंगावर चढलो. पलंगावर चढल्यानंतर मी एकदम सोनालीला खेटून बसलो. तिचा हात मी माझ्या हातात घेतला आणि तिच्या हाताला हातात घेऊन हातासोबत तिच्या खेळू लागलो. माझी डेअरिंग जास्त होत नव्हती, परंतु मला जसं जमल तसं मी तिच्यासोबत करत होतो, कारण आजचा आमचा पहिलाच दिवस होता. त्याच्यामुळं एकदम थेट पुढच्या स्टेपला जाऊन काही करायची माझी इच्छा होत नव्हती, कारण हातातोंडाशी आलेला घास एकदम निघूनसुद्धा जाऊ शकला असता आणि मला सर्व काही अगोदरच माहीत आहे हे सोनालीला समजलं असतं. माझ्या त्या धष्टपुष्ट शरीरावर ती एकदम फिदा झाली होती हे मलासुद्धा समजलं. मग थोडा वेळ गेल्यानंतर मी सोनालीच्या अंगावरून हात फिरवू लागलो. तीसुद्धा अगदी तशाच प्रकारात मला व्याजासकट वसुली करून देत होती. मी जसं तिच्या अंगावर हात फिरवत होतो तसं तीसुद्धा माझ्या अंगावर हात फिरवत होती. बराच वेळ गेला. आम्ही दोघे एकमेकांना फोरप्लेच्या प्रकारामध्ये खेळत होतो, ती मला आणि मी तिला. आमच्या दोघांचा खेळ एकदम मस्तपैकी चालू होता. मी तिला म्हणालो, मॅडम असं किती वेळ अंगावरून हात फिरवायचे, पुढं काही असतं का, का हेच बस झालं का? मग ती हसली आणि मला म्हणाली, माझं ब्लाऊज तू काढून टाकतोस का मीच काढू? मी म्हणालो, म्हणजे ते कशासाठी काढायचं असते? ती मला म्हणाली, बुद्धू वेड आहेस की काय, तुला काही माहीत नाही का? मी म्हणालो, छे छे, मला काही माहीत नाही, काय करायचं असतं? मग तिनं माझा हात हातात पकडला आणि स्वतःच्या छातीवर तिनं माझा हात ठेवला आणि त्याला वरच्या बाजूनं हात फिरवू लागली. माझा हात हातात धरून ती त्याच्यासोबत खेळत होती. मी म्हणालो, म्हणजे याच्यावर हात फिरवायचे का? ती म्हणाली, हो, मस्तपैकी हात फिरव, मला खूप छान वाटते. मी म्हणालो, ठीक आहे. आता काय करायचं होतं हे मला समजत होतं, तरीसुद्धा मी हात फिरवू लागलो. आता मला माहीत होतं तो भाग दाबायचा असतो, तिथं दाबायचं होतं, परंतु मी जर त्या भागाला दाबलं तर तिला माहीत होईल, ही पण माझ्या मनामध्ये भीती होतीच. मला तर तिला एकदम मस्त खेळवायचं होतं, त्याच्यामुळं मी थोडं सबरीनं घ्यायचं ठरवलं. जसं ती मला करायला होते मी तेवढंच करत होतो. मी काही वेळ तिच्या त्या भागावरून हात फिरवला. तिच्या छातीवरून हात फिरवल्यानंतर मला पण एकदम जोश येऊ लागला आणि ती तर एकदम मस्तपैकी जोशमध्ये आलीच होती. मग हळूवारपणे ती मला म्हणाली, थोडंसं प्रेशरनं दाब ना, जरा जोरात जोरात दाब. मी एकदम जोरात कच करून दाबलं तसं ती जवळजवळ, अरे राजेश काय करतोस, किती जोरात दाबलंस, असं मला म्हणाली. मी म्हणालो, तुम्हीच तर मला म्हणलात ना दाब. अरे मग दाब म्हणले म्हणजे काय जीवच घेतोस की काय, इतक्या जोरात दाबायचं असतं का? मी म्हणालो, हो का बघा, मला काही जास्त माहीत नाही आणि तुम्ही जे काही सांगतायत ना ते मी करतोय. आता किती जोरात दाबायचं आहे, कसं करायचं आहे तुम्ही नीट सांगायला पाहिजे ना, हळू दाब म्हणून.
मग सोनाली म्हणल्याप्रमाणे मी तिला अगदी हळू आणि थोडा मजेत येऊन दाबू लागलो. आता दाबण्याचा खेळ थोडा चालू झाला. 2-3 मिनटं मी तसंच दाबत होतो. मग मी तिला हळूच म्हणालो, मॅडम तुम्ही मला म्हणलात ना हे ब्लाऊज काढून टाक, हे ब्लाऊज काढून दाबायचंच होतं ना, त्याच्यासोबत मला पण खेळू वाटत आहे, काढून टाकू का ब्लाऊज, ह्याचे बटन तुम्ही काढतात की मी काढू? ती मला म्हणाली, थांब मीच काढते, तुला आणखीन यायचं नाही. कारण तिचं जे ब्लाऊज होतं ते खूपच तंग होतं, त्याचे बटन खरोखरच मला निघाले नसते. त्याच्यामुळं ती मला म्हणाली, तू जरा थांब, मी ब्लाऊजचे बटणं काढते. मला पण तेच पाहिजे होतं. अवघ्या काही क्षणामध्ये तिनं ते ब्लाऊज काढून बाजूला ठेवलं. आता तिचं ते भरदार शरीर बघून माझे डोळे विस्फारू लागले. मला थोडंसं वेगळं वाटू लागलं. तिला आता मस्तपैकी चांगली दणादण दणके देऊन कुस्करून काढावी अशीसुद्धा मला वाटू लागली. परंतु मी असं काही करू शकत नव्हतो. अगोदरच मी मॅडमला सांगितलं होतं मला काही माहीत नाही आणि त्यातून मी जर असं काही केलं तर मग मात्र आणखीन वेगळाच प्रकार होईल, हे पण मला माहीत होतं. मग थोडं वेळ तिच्या त्या भागासोबत खेळल्यानंतर मी तिला म्हणालो, मॅडम तुम्ही पलंगावर झोपता का व्यवस्थित? तशी ती म्हणाली, का, झोपल्यानंतर काय करायचं आहे? मी तिला लगेच म्हणालो, अहो काही नाही करायचं, परंतु तुम्ही जर झोपलात ना मला व्यवस्थितपणे मालिश करता येईल. तुम्ही जे दाबायला लावले ना ते थोडं व्यवस्थित दाबता येईल. मग ती मला म्हणाली, अरे मी तर घाबरलीच होती की. मी म्हणालो, का घाबरायला का झालं? मग ती लगेच मला म्हणाली, तू म्हणलास ना झोप म्हणून, मला वाटलं तू झोपून मला काहीतरी आहेस. मी लगेच म्हणालो, मॅडम झोपल्यानंतर बाकी काय करतात का, म्हणजे मला खरंच काही माहीत म्हणून विचारलो. जर तसं पण काय असेल ना तर सांगा, मी व्यवस्थितपणे करेन. आणि हो, तुम्ही जे काही व्यवस्थित सांगाल ना तेवढं मी एकदम व्यवस्थितपणे करेन, माझ्याकडून काही चूक होणार नाही याची मी काळजी घेतो. ती हसली आणि मला म्हणाली, तुला सर्व काही करायला शिकवणार आहे, परंतु तू खूपच वेडसर आहेस, तुला काही माहीतच नाही, खूप बुद्धू आहेस तू. मी म्हणालो, हो मॅडम, बुद्धू वेडा म्हणू नका मला, मला सगळं काही कळतंय, तुम्ही मला फक्त एकदा सांगा, मी लगेच नाही जर केलो ना तर मग बघा. मग पुढे मॅडम मला म्हणाली, ठीक आहे, मी जेवढं सांगते ना तेवढं करायचं, झोप माझ्या बाजूला. मी ठीक आहे असं म्हणून तिच्या बाजूला झोपलो. तिच्या बाजूला झोपल्यानंतर मी माझा हात खालीच ठेवला होता. मॅडमनं माझा हात हातात धरला आणि तिनं परत तो हात तिच्या छातीवर ठेवला. मी हळूहळू तिथली मालिश करू लागलो. खालून वर आणि वरून खाली अशा प्रकारात मी हळूवारपणे हात फिरणी अधूनमधून दाबत पण होतो. आता एकदम दाबायची गती मी थोडी वाढवली होती. एकदम मस्त तिला मजा अशा पद्धतीमध्ये मी तिला कुस्करू लागलो. जसं माझं कुस्करायचं काम चालू झालं तसं ती एकदम बेधुंद झाली. मी एवढ्या परफेक्ट पैकी तिला मजा देऊ शकेन असं तिला काही वाटलंच नसावं. मग ती मला म्हणाली, तू तर खूपच छान खेळतोस रे, कुठं शिकलास सर्व काही? मी म्हणालो, मॅडम तुम्हीच तर शिकवत आहात, तुम्हीच माझी मॅडम आहात. मी कुठं शिकणार आणि काय, मला कोण शिकवणार, तुम्हीच तर आहात शिकवायला मला. बघा तुम्ही जसं काही शिकवाल ना तेवढं मी करतो. मग मॅडम ठीक आहे असं म्हणाली. पुढं मॅडमनं माझ्या गळाला मिठी घातली. मला तिनं स्वतःवर ओढून घेतलं आणि ती मला म्हणाली, माझ्यावर जरा झोपतोस का तू? आता माझ्या अंगावर कपडे तसेच होते. मला माहीत होतं कपडे काढून झोपावं लागतं, परंतु मी तिला काहीच बोललो नाही. मी ठीक आहे म्हणून माझ्या कपड्यासहितच तिच्या अंगावर पालथा पडलो. तिचं तोंड उतानी होतं, ती वर होती आणि मी तिचं तोंड वर होतं आणि माझं तोंड खाली होतं. आम्ही एकमेकाकडून एकमेकावर पडून होतो. जवळजवळ 10 मिनटं तर मॅडम मला उरावर घेऊनच पडली होती. मी तिच्या सगळ्या अंगावरून हात फिरवू लागलो. हात फिरवत असतानाच मी मुद्दामच तिच्या कमरेभोवती खेळू लागलो. तिच्या कमरेभोवती मी माझ्या हाताच्या बोटानं गोल गोल वर्तुळं करू लागलो. तशी ती मला म्हणाली, राजेश काय करतोयस? अरे मला गुदगुल्या होतात, तिथं नको ना हात घालू. मग मी आणखीन थोडं जास्तच करू लागलो. मी हळूवारपणे माझे बोटं तिच्या परकरच्या मध्ये घालू लागलो. तिच्या अंगावर जो गाऊन होता त्या गाऊनच्या मध्ये एक परकर होता. तो गाऊन तिनं हळूवारपणे वर केला होता आणि तिचा आतला परकर तो सुद्धा एकदम पारदर्शी होता. तो सिल्की परकर माझ्या नजरेस पडला. त्या सिल्की परकरची गाठ मी हळूवारपणे ढिली केली. मी जशी तिच्या परकरची गाठ ढिली करू लागलो तशी ती मला म्हणाली, आता तिथं काय आहे, काय करणार आहेस? तसं मी म्हणालो, मी तुमच्या पायावरून पण हात फिरवायची माझी इच्छा आहे, म्हणून मी इथल्या भागावर हात फिरवत होतो. असं म्हणून तिच्या परकरच्या वरच्याच बाजूनं म्हणजे तिच्या मांड्याच्या भागावर मी हात फिरवू लागलो. ती आता एकदम मस्त चेकाळू लागली. ती मला म्हणाली, राजेश तुला खरंच माहीत नाही ना, का मुद्दाम नाटक करत आहेस? मी म्हणालो, काय मॅडम काय बोलतायत, मला खरंच काही माहीत नाही हो, तुम्ही जेवढं काही शिकवाल ना तेच करतो मी. मित्रांनो, मॅडमनं पुढं मला कसं शिकवलं, काय काय सांगितलं हे सर्व काही कथेच्या पुढच्या भागामध्ये मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. कारण माझी थोडीशी तब्येत नसल्यामुळे माझा आवाज व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करून या कथेला इथं थांबवत आहे. पुढचा भाग लवकरच मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. Bye bye.